शेतकरी मित्र नमस्कार. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर काही दिवसापूर्वी एक रील बघितली असेल म्हशीच्या रेडीची, जिला पॅरालिसिस झालेला होता आणि पॅरालिसिस झाल्यानंतर ज्यावेळेस तिला मिल्क चार्जर सुरू केलं तर तिच्यामध्ये अफलातून असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळाले. तर ती रेडी ज्या शेतकऱ्यांची होती त्या शेतकऱ्यांबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. त्या शेतकऱ्यांचा परिचय म्हणजे तुषार नागवडे शेतकरी, बाभुळसर गावातील, दौंड तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांचा मुरा जातीच्या 3 म्हशींचा गोठा आहे. शेतकऱ्यांच्या गोठ्यामध्ये चमत्कारिक असे मिल्क चार्जरचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या ज्या रेडीचा अनुभव आहे तो असा आहे की ती जन्मल्यापासूनच तिला पॅरालिसिसची समस्या उद्भवली होती. डॉक्टरांचे उपचार केल्यानंतर जवळजवळ डॉक्टरांवर 3 ते 4 हजार रुपये खर्च करूनही त्या रेडीची वाचण्याची शक्यता खूप कमी होती. परंतु मिल्क चार्जरनी त्या रेडीला वाचवलं आणि तिला नवीन जीवनदान दिलं. आज ती मुक्तपणे वावरत आहे, व्यवस्थित चालत आहे आणि कुठल्याही प्रकारची समस्या आज ती या रेडीला जाणवत नाही. शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये आलेले जे शेतकरी आहेत, शेजारचे शेतकरी म्हणतात की त्या रेडीला बघून विश्वास बसत नाही की ही 6 महिन्याची रेडी आहे, एवढा तिच्यामध्ये बदल झालेला आहे, तिच्या तब्येतीमध्ये, तिच्या आरोग्यामध्ये सुधारणा झालेली आहे. त्या रेडीची खासियत अशी की तिला पॅरालिसिसची प्रादुर्भाव झाल्यानंतर तिला ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस सरांनी तिला सकाळी 20 ग्रॅम, संध्याकाळी 20 ग्रॅम अशा प्रमाणात दुधातून तिला बाटलीनी ते मिल्क चार्जर पाजत होते. असं सुरू केल्यानंतर तिच्या तब्येतीत सुधारणा जाणवली. नंतर जशी जशी ती मोठी होऊ लागली तसं तसं तिचं प्रमाण देखील त्यांनी वाढवायला सुरुवात केली आणि त्यासोबतच वैदिकचा चारा आता तिला सुरू केलाय. सरांच्याकडे 100% वैदिकचा चारा आहे जो सगळ्या म्हशींना ते देतात. त्या चाऱ्यापासून जे दुधाची क्वालिटी तयार होती ती क्वालिटी देखील अफलातून मिळते. या शेतकऱ्यांची दुसरी खासियत म्हणजे त्यांनी स्वतःच्या 5 एकर क्षेत्रामध्ये 100% SCT वैदिकचा वापर सुरू केला आहे. त्यामध्ये ऊस पिकासाठी, कांदा पीक, काकडीसाठी, मिरचीसाठी अशा पिकांसाठी ते वैदिकचा वापर करत आहे आणि त्यांना त्यामध्ये चमत्कारिक रिझल्ट देखील मिळत आहे. कांद्याच्या पिकासाठी शिलाजीत ट्रीटमेंट करून त्यांनी चमत्कारिक रिझल्ट त्यांच्याकडे आलेले आहेत. सरांनी त्यांच्या म्हशीसाठी 100% वैदिकचा चारा तयार केला आहे आणि त्यापासून मिळणारे जे गोअमृत आहे ते आज ते त्यांच्या शेतासाठी त्याचा वापर करत आहे. गोअमृतची क्वालिटी देखील तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे तो आता बघणार आहेत. आपले जे काही सहकारी आहे सतीश जाधव सर आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा जो अनुभव आलेला आहे त्यांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. धन्यवाद.
सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव तुषार बाळासाहेब नागोडे, राहणार बाभुळसर बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके. आता आपण जर पाहिलं गेलं, तुमची ह्या जे म्हशी आहेत किती वर्षाची आहेत?
ह्या 2-3 वर्षाच्या आहेत सगळ्या.
2-3 वर्षाची. आणि किती वय येत आहे त्यांचं?
हे आता ही दुसऱ्या हाताला आहे, मधली तिसऱ्या हाताला आणि पलीकडे चौथ्या.
ओके. साधारण तुमचा परंपरेचा व्यवसाय का तुम्ही आत्ता नवीन चालू केलाय?
हो, म्हणजे सुरुवातीपासूनच, पहिल्यापासूनच वडील.
वडिलोपार्जित हा व्यवसाय. ओके.
ही काय हेच रेडी आहे ना त्या म्हशीची आहे.
हां.
आणि म्हैस गेल्यानंतर हे 10-15 दिवसात त्याला पॅरालिसिसचा अटॅक झाला.
बर.
म्हणजे मेंदूला डॉक्टर म्हणले मेंदूला रक्त पुरवठा कमी असल्यामुळे त्या टाईपमध्ये पॅरालिसिसचा अटॅक होता.
बर.
तर हिला चालता येत नव्हतं आणि बरं उठता बी येत नव्हतं, आम्हीच उठवायचो.
बर. हां.
आणि मान बी अशी वाकडी होती.
बर.
हो. तर मग मी काय केलं, मिल्क चार्जर आहे ना आपलं, ते दुधाच्या फिडिंग बॉटलमध्ये एक 20-20 25-25 ग्रॅमच देता येत होतं, कारण ते जास्त दिलं की ते गुंतून बसायचं.
बर.
तर मग सकाळ संध्याकाळी 20-25 ग्रॅम 20-25 ग्रॅम देत होतो मी.
बर.
आणि मग डॉक्टरांची ट्रीटमेंट बी चालू होती. पण काय होतं, डॉक्टरांची ट्रीटमेंट पहिल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, थोडं बरं झालं, परत अटॅक झाला. मग परत दुसऱ्या डॉक्टरांची, सरकारी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली. पण ती ट्रीटमेंट घेतल्यानंतर आहे ना परत आहे ना जास्त परिस्थिती ही जी परत आहे ना तिला हा जास्त चिघळले, उठता येत नव्हतं, मग नंतर बसता येत नव्हतं आणि मान बी वाकडी झाली.
चिघळली. बर.
डॉक्टर म्हणले झालं तर बरं होईल, 100% गॅरंटी देऊ शकत नाही.
बर.
पण मग मी ना मिल्क चार्जर कंटिन्यू चालू होतं.
कुठून माहीत झालं मिल्क चार्जर?
यूट्यूबवरनंच बघितलं मी.
अच्छा.
आणि मग यूट्यूबवरनं बघितलं, मला पाटसला भेटलं, अवेलेबल झालं, नंतर मी चालू केलं ह्याला. तर मिल्क चार्जर चालू असल्यामुळे तिची ताकद जास्त असल्यामुळे ती टिकली, नाहीतर आहे ना टिकलीच नसते.
बर.
कारण महिन्यातच आहे ना, महिन्यातच तिला इंजेक्शन सलाईन सगळं चालू होतं.
साधारण काय खर्च व्हायचा तुमचा ज्यावेळेस तुम्ही गोळ्या औषध चालू केले दवाखान्यातल्या, तर काय कॉस्टिंग खर्च येतो तुम्हाला?
हां हां. हिला जवळजवळ 2-3 हजार रुपये गेले आम्हाला हिला सुरुवातीलाच नीट करण्यासाठी.
बर. सुरुवातीच्या टप्प्यालाच. बर.
पण तरी बी गॅरंटीच नाही, म्हणजे झालीच नाही नीट.
पण तरी पण गॅरंटी नव्हती. बर.
शेवट डॉक्टर सोडून दिलं त्यांनी ना.
हा, डॉक्टर मग सोडून दिलं, डॉक्टर म्हणजे लक्षात देत नव्हते
बर.
डॉक्टरचं नादच सोडून
त्याच्याकडे.
म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं ह्याचा विषय संपलेला
दिला यांनी. हा,
हा,
आहे.
संपला, हे नीट व्हायची गॅरंटी नाही.
झालं. त्यांची ती ट्रीटमेंट तिकडून गेली.
हा.
शेवटी आपला प्रयत्न आहे, आपल्यालाच नीट करायची होती, कारण रेडी चांगली होती, जात पण होती,
बंद करून घ्या. म्हणून त्यांनी फक्त एवढंच काम केलं.
बर.
त्यामुळे आपण प्रयत्न केले. म्हणजे मिल्क चार्जर तर चालू ठेवलं सकाळ संध्याकाळ दुधामधनं.
अच्छा. हा. म्हणजे ही जी आत्ता अशी दिसते ही किती महिन्याची झाली?
हो, ही आता 5.5 ते 6 महिन्याची गेली.
5.5-6 महिन्याची. म्हणजे जन्मतानाच हा प्रॉब्लेम होता तिला.
झाला आमचाच 10-15 दिवसातच अटॅक झाला.
म्हणजे असं म्हणावं लागेल आपल्याला की अनुवंशिक दोष होता.
हो हो हो
म्हणजे जन्मतानाच तो होता ना. जन्मत्यात म्हणजे असं तर नाही ती जन्मली आणि मग 10 महिने झाला असं नाही. म्हणजे जन्मताना तशी जन्मली, म्हणजे शक्यतो एखादा अपंगच जन्मला असेल तर आपण काय म्हणतो, तो नीट होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, बरोबर आहे का नाही?
हो हो कमी कमी
पण आता तुमच्याकडे व्हिडिओ होता, तो व्हिडिओ पाहिजे असेल बघा ना आपण. आता हा व्हिडिओ आहे याच्यामध्ये, आता बघूया, हा पहिला व्हिडिओ आहे, बरोबर आहे का नाही तुमचा?
हो. म्हणजे मी त्या काळात काढलेला व्हिडिओ, जेव्हा तिला अटॅक झाला ना तेव्हा आम्ही बाहेर एक लई तर लई 1.25 महिने, 1-1.5 महिने.
हा. बर. तेव्हा हे किती महिन्याची होती? 1.5 महिन्याची.
हो.
म्हणजे बघा आता तुम्ही पूर्णपणे ती पॅरालिसिसचा झटका आल्यासारखी चालते बघा ना.
हो हो हो, म्हणजे एवढं जबर कोणाला वाटणारच नाही जगन म्हणून.
हा बर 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 बर.
<laughs> बघा ना तुम्ही.
पूर्ण तिचं शरीर बघा ना तिचं, म्हणजे पाय बी सगळे ती लडकडत चालते, असं आहे ना.
हो हो, अजिबात चालताच येत ना त्याला. आणि जर उभा केली ना आपण तर लय तर लय 5 मिनिटं 10 मिनिटं उभा राहत होती, लगेच बसायची खाली.
हा म्हणजे ही परिस्थिती.
हो हो हो, चालतंय की.
आता थोडस सोडून बघू ना आपण, ते द्या ना इकडं. आता आपण सोडून बघूया याच्यामध्ये ही आता कशी चालते.
असं काय नाही.
हा बर, हा काढता येईल का? हा चला, म्हणजे एकदम एकदम सही चालते बघा ना. हा अरे बाप, म्हणजे एकदम क्लिअर झाली.
हो,
हा म्हणजे आज तुम्ही जर बघितलं जन्मल्यानंतर ती अशक्त होती, हा आणि आता जर पाहायला गेलं तर तिला म्हणजे कुठे पळावून कुठे नाही असं होतं बघा ना. म्हणजे व्हिडिओ जर पाहिला आपण तर ओळखू येत नाही.
बाहेर
काय म्हणायचं?
बाहेर सोडली तर विषयच नाही.
चिकट पडते बघा.
हा हा क्या बात, क्या बात, very good very good very good. जाऊ दे बांधा दे. अरे बापरे, 6 महिन्याच्या मानाने सर, म्हणजे 6 महिने झाले ना ताई,
6 महिन्याच्या मानाने ते लय भरपूर दूध आहे.
हो, 6 महिने नाही वाटत.
6 महिन्याची वाटतच नाही सर. आपल्या इकडची वासरं वर्ष वर्ष जेवढे, हा वर्षाची अशी असते.
हा.
हा हा
पण प्लस पॉईंट ह्याच्या बरोबर जे रेडा होता ना ह्याच्यापेक्षा बारीक राहिलेला आणि अशक्त होता.
हो, लय फरक दिसत होते आता मेला एवढंच, म्हणजे एवढंच असेल ते, एवढा फरक.
हा असे म्हणजे जनावरांच्या एक बाबतीत असं बी मी ऐकलंय बऱ्याच ठिकाणी मी ज्यावेळेस फिरतो सर, की जनावरांचा असा हे आहे की स्वतः ही मुरा जातीची, बरोबर आहे.
हो
मुरा जाती जनावरांचा प्रॉब्लेम काय की त्यांची वासरं टिकत नाही, बऱ्यापैकी टिकत नाहीत.
हो, जास्त टोने झालं ना टिकतच नाही ते.
हा टिकत नाहीत,
तरी पण आपलं 6 महिने टिकलं.
टिकलं हे विशेष आहे.
हो, 6 महिने टिकलं.
तुम्हाला काय वाटतं सर की आज जी जनावरांमध्ये प्रजनन क्षमता आहे याच्यामुळे घटत चालली, कशामुळं? तुम्ही त्याला भरपूर मिनरल्स मिक्सचर देताय, वरून तुम्ही त्याला काय देताय की जे बाहेरून टॉक्सिसिटी वाढण्यासारखी जी औषध आहे ती, बरोबर आहे का नाही?
मिनरल मिक्सचर.
समजा गोचिडचं औषध असतील, त्यांना एखादी ग्रोथ प्रमोटरचे औषध असतील, समजा ग्रोथ येण्यासाठी जनावर काय होतं दूध वाढीसाठी बी औषध निघले, म्हणजे अनेक गोष्टी आहेत ना, त्यांनी जनावरांचं आरोग्य काय झाले धोक्यात आले.
हो हो,
तर तुम्हाला काय वाटतं, तुमचा एक अनुभव सांगा. आता हे सगळं तुम्ही आम्हाला सांगितलं, दवाखान्याचा खर्च, मानसिक टेन्शन सगळ्यातून तुम्ही बाहेर आले, बरोबर आहे का नाही?
बाहेर लय व्यवस्थित आहे.
हा हा आणि एकदम आनंद झाला सर.
आम्हाला जे बरे झाले ना आम्हाला लय आनंद झाला, कारण आम्ही कारण ते प्रयत्नच तेवढे केला जगण्यासाठी, त्यामुळे झाले नाही व्यवस्थित.
हा बर, ही किती येताची? तिची आई आहे का ही?
हे तिसरे ते पलीकडली.
ही तिची आई आहे.
हो
अच्छा, आता थोडंसं हिच्या विषयी आम्हाला सांगा ना. आता ही जी चमक दिसते आपल्या जनावरच्या अंगावरती, बऱ्याच वेळा काय होतं की या शेणाने जनावरांचं अंग भरतं, बरोबर आहे का नाही?
हो, नाही शेण शेण आहे ना, मिल्क चार्जर चालू असल्यामुळे घट्ट आहे एकदम.
हा बर
आणि कुजवण्याची आपण पलीकडे बघू जातो, कुजत आहे लगेच.
बर, म्हणजे शेणाच्या बाबतीत जर आता खाली बघितलं तर समजा हे ताजं शेण आहे तुमचं, बरोबर आहे का सर? आता बघा हे शेर जे आहे, ह्या जे आट्या दिसतात तुम्हाला बघा, आणि ही जी पचनक्रिया दिसते तुम्हाला कुठेच पातळ शेण दिसत नाही.
नाही
तुम्ही जर म्हशींच्या गोट्यात गेला ना तर तुम्हाला एक प्रॉब्लेम जाणवतो की शेण हे पातळ येतं, मोठ्या जी जनावर जी मोठ्या गोटा केला जातो त्याच्यामध्ये बघा पूर्णपणे पातळ असतं शेण, पण इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हा प्रकार जाणवत नाही.
पातळ पातळ.
शेणाच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल सर?
शेण एकदम कसदार झालंय आणि कुजवण्याची प्रक्रिया आहे ना, ते लगेच कुजतंय, महिना दीड महिन्यात लगेच कुजत आहे शेण.
हा हा, लगेच कुजतंय.
हो.
म्हणजे लोक जे म्हणतात की आपल्याकडं जर शेणखताचा जर समजा उकांडा असेल तर त्याचा प्रॉब्लेम काय होतो, समजा तुम्ही शेण आणि आणून टाकता एका ठिकाणी, पण त्यातनं असं पाणी गळतं, पूर्ण पाणी गळतं.
पाणी.
म्हणजे तुम्ही पाय जर द्यायला गेला त्याच्यावरती तर पाय पूर्ण तुमचा आत जातो आणि ते भरता पण येत नाही.
हो हो.
म्हशी शेण बघा भरताच येत नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आज जो हा सगळ्यात मोठी समस्या आहे त्या समस्येतून तुम्ही बाहेर निघले. किंवा मिल्क चार्जर जे तुम्ही देताय तो साधारण सुरुवातीला किती देत होता?
हो. सुरुवातीला मी आता बारकल्यांना आहे ना 50 ग्रॅमपर्यंत द्यायचो आणि संध्याकाळचं, आणि मशीनला 100-100 ग्रॅम सकाळ संध्याकाळ द्यायचो.
बर, हा
त्यामुळे काय झालं, दुधाची टिकवून क्षमता चांगली राहिली, म्हणजे दुधाची जी क्वांटिटी आहे ना ते चांगली राहिली आणि फॅट बी आहे ना आपली 8, 8 0, 8.5, 9, SNF 10 0 जायचा.
हा, काय बोलता?
हो.
हा
आणि जेव्हा मिल्क चार्जर बंद होईल ना तेव्हा लगेच पॉईंटमध्ये फरक जाणवायचा, डिफरन्स जाणवायचा, 1 डिग्रीचा SNF मध्ये पण लगेच.
हा, पॉईंट मध्ये फरक जाणवला. पण आता तुम्ही जे दूध घरी खात होते त्यावेळेस त्याचा अनुभव घरच्यांचा काय होता?
हो. घरच्यांचा अनुभव चांगला होता, चवमध्ये चांगली होती, साई बी चांगली येत होती.
बर बर बर, म्हणजे साईमध्ये फरक झाला, दुधाच्या क्वालिटीमध्ये फरक झाला, रेटमध्ये किती पैसे वाढले,
हो. रेटमध्ये आहे ना जवळजवळ 5 ते 10 रुपयाचा फरक पडायचा लिटरमध्ये.
फरक पडला? साधारण किती लिटर दूध जातं तुमचं
दूध 24-25 लिटरपर्यंत जायचं.
टोटली?
हो, तिन्ही मशीनचे.
Okay okay okay. तुम्ही इकडे वळण्यामागचं कारण मुख्य काय होतं? म्हणजे बाबा समजा तुमचा तर हा मला आजार कळालाच किंवा त्याच्यामध्ये, पण तुमच्या मनात पहिली खंत होती का बाबा जनावराला आपण बऱ्याच मिनिट मिक्सचर देत होतो पहिले, समजा देत असाल तुम्ही त्याच्यामध्ये, तो एक अनुभव आणि आताचा अनुभव जर तुलना करायला गेलो तर काय जाणवतंय?
हो हो. हो. आता कसं आहे, आम्ही पहिला काहीच देत नव्हतो मशीनला, ते गायांना वगैरे देतात मिनरल मिक्सचर, मशीनला तर आमच्या काही देत नव्हतं आम्ही, जे खुराक असेल रेग्युलर चालू.
हा, बर बर बर, हा
मग फक्त मी हे ॲड केलं मिल्क चार्जर, का कारण तर तब्येत चांगली राहते, परत आरोग्य आपलं चांगलं होतंय, डॉक्टरांचा खर्च कमी होतोय आणि दूध क्वांटिटी फॅटमध्ये फरक पडायचा.
हा, बरोबर, फरक पडतोय.
हो, त्यामुळे मी चालू केलं होतं. आणि त्यात मला अनुभव असा आला त्या रेडीचा, कारण मी व्हिडिओ बघितले होते, त्यात नीट होत होते, आरोग्यासाठी चांगलं होतं, मग मी त्यामुळे लगेच चालू केलं तिला.
हा, म्हणजे म्हणजे तुम्ही आता मिल्क चार्जर वापरत नाही, आता तुम्ही इथं पाहायला आले, तुमचा स्वतःचा घरचा अनुभव काय?
नाही हो. हो.
जी आता तुम्ही जे रेग्युलर चालू आहे तुमचं, तुम्ही तर मग काय सांगतोय 10 जनावर आहेत पण फक्त 10 जनावर 30 लिटर दूध जाते, काय तो अनुभव काय तुमचा?
हो. नाही, दूध आहे, मी आल्याला पाहिलं शेणाचं पण नाही का, आपलं शेण पातळ असतं, हे घट्ट शेण आहे.
हा हा, बर,
त्याच्यानंतर गायांच्या अंगावर चमक पण आहे.
हा, म्हशीच्या अंगात चमक बी दिसते.
म्हणजे हो हो हो.
तुमचा स्वतःचा अनुभव काय? म्हणजे तुमचं जे घरी आता जनावर आहेत 10 जनावर, तुम्ही तर मला म्हणले की जनावर एकतर पातळ शेण देऊ राहिले, वरून गाभण नाही.
हां हां. हो आणि हां, गावांचा खूप प्रॉब्लेम आलेला आहे.
हा,
2-4 जनावर म्हणजे वर्ष वर्ष झाले हेच नाही होत म्हणजे.
लागूनच राहिला आणि लागली तरी उलटतात.
हां. उलटतात उलटतात.
म्हणजे समस्या आहे सगळीकडे सगळ्यात महत्त्वाचं जनावरच्या.
ही येण्याचं कारण काय आहे?
आता त्याच्यात काय होतं, मिनरल मिक्सचर जरी नाही वापरले तरी त्याचा इफेक्ट व्हायना.
हा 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 बर.
म्हणजे वर्ष वर्ष जर ते मिनरल मिक्सचर चालू
मिनरल मिक्स सर चालू आहे आपलं.
हा हा हा
तरी पण जनावर लागेना.
मिनरल.
आज परिस्थिती अशी होती की जनावर विकाय गेलं की 20,000च्या पुढे जात नाही
हो हो.
हा, खाटी घाटीमध्ये
अगदी बरोबर. म्हणजे खाटीकलाच विकावं लागणार तुम्हाला.
खाटे म्हणून.
खटकाच्या मापाने जाते त्या 15-20 हजारांनी.
अगदी बरोबर.
मग आम्ही त्याचा व्हिडिओ पाहून पाहून
आता विषय ही व्हिडिओ बघून आता हे माणसांनी ह्याला म्हणले, ह्यांना विश्वास नव्हता की बा काय होते व्हिडिओ मध्ये अतिशयोक्ती
हा हा
हां हां.
वाटते बाकीच्या माणसांना.
हो हो.
हा.
खास बघा आली की बाबा व्हिडिओ मध्ये दाखवतात तसं एक व्हिडिओ आहे तर म्हणतात चला बघून ते येऊ.
ज्यावेळेस माणूस
आता
म्हणजे मला सांगा सर, आता जर तुम्हाला पहिलं आम्ही सांगितलं असतं बरं का त्याच्यामध्ये की बाबा अशी म्हैस आहे त्याला पॅरालिसिसचा झटका आलाय रडकाला आणि ती अशा पद्धतीच करतोय, तर तुम्हाला विश्वास नसता बसला.
काय होतं, स्वतः आपण पाहिलं
म्हणजे आता जर बघितलं असतं सर तुम्ही, नाही नाही समजा ह्याच रेडीला आम्ही म्हटलं असतं पहिलं की नाही याला झटका आलता, तुम्हाला आता दाखवलं तुम्हाला काहीतरी
बघितल्याशिवाय अनुभव येत नाही.
नाही नाही, तुम्हाला आता मी अतिशयोक्ती नाही बोलत, मी आलो का त्यावेळेस मला असं वाटलं की तिकडली जी आहे का ती 6 महिन्याची,
फेक सांगते आम्हाला. हा पलीकडे हा हा
नाही, आता आमचे बी पहिले रेड्या होत्या ना, आता पहिले हे आम्ही घरी तयार
आल्यानंतर हे कळालं की ही 6 महिन्याची.
हा हा
हा हा
केलेले आहे बाहेरचे दोन, 6 महिन्यात एवढी ग्रोथ नव्हतीच.
हा बर.
अहो ते विश्वास बसत नाही ना.
ही जी जाणार नाही ना, 6 महिन्यात त्या त्यांची ग्रोथच नव्हती.
हा
<laughs>
आणि
ह्याच्यामध्ये
हो.
आता याची
क्या बात.
व्हिडिओमध्ये पाहणे.
हा हा
समस्या होती ना, त्याच्यामुळे मी म्हणलं तू आता पहिला आपण भेटू तिथे चर्चा करू.
हां.
ज्यावेळेस तू
प्रत्यक्ष पाहून येऊ.
प्रत्यक्षात पाहिलं लय फरक होतोय सर.
पॉईंटला जाणार त्यावेळेस तुला लक्षात येणार.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता मी तुला किती सांगितलं की तू वापर वगैरे,
मोबाईलमध्ये पाहणे आणि स्वतः येऊन प्रत्यक्षामध्ये लय
प्रत्यक्ष पाहण्यात फरक आहे.
हा त्याच्यामुळे त्याला घेऊन आलो.
फरक.
आता जर येतं आणि त्याला मी एक्झाम्पल काय सांगितलं की बाबा जी गाय खाटी त्यात तू काय नेलं तर 20,000च्या पुढे जात नाही.
हा बरोबर.
मग तुझं समजा हे 2 महिने वापरायचं, 3 महिने वापर आणि क्वांटिटी वापर.
हा
100 ml एखादी चालतात, आपण 200 ml चालू. किती खर्च होऊन होणार आहे एका गाय मग आपले समजा 1800 रुपये गेले तर तुझे 3 महिन्यात किती जाणार आहे?
बरोबर.
5,000 5,000 रुपये
5,000 जातील.
5-5,500.
हा
मग 5-5,500 रुपये जरी पावडर आपण खायला घातली आणि जर ती गाय जर राहिली तर तुझे 55-50 हजाराला तर कोणी पण घेते
लागले दामदुपट.
हा
हा, दामदुपट.
सर
20 3 महिने तपासून गाय.
सर सर. हां हां.
मग 20,000ची गाय जर 50-55ला गेली तर आपला फायदा किती झाला?
आणि महत्वाचं
30,000.
क्या बात आहे, एकदम लाखातलं बोलले ते.
खटकाच्या दरात जात नाही ना. ते फायदा
30,000 फायदा झाला, प्लस 5,000 रुपये आपला फक्त खर्च झाला.
हा
आणि ते पाप बी लागत नाही महत्वाचं असं त्याचं म्हण.
आणि बरं खाटकाला देण्यापेक्षा आपली गाय आपल्या दारात राहिली ना, हा महत्वाची आहे.
हां
म्हणजे आपण जे म्हणतोय ना SCT वैदिक मध्ये सर की 1 रुपया खर्च केल्यानंतर 5 रुपये मिळतात.
मिळतात.
तुम्ही 5,000 खर्च केले, 50,000 रुपये मिळाले. सिम्पल आहे ना.
आपलं याच्यात गणित कसं आहे,
म्हणजे तुम्ही कशावर खर्च करता हे महत्वाचं आहे. हा हा
आणि याच्यात फायदे पण असे आहे की आपण जेवढं खर्च करतोय ना तेवढं आपलं दूध पण वाढतंय ना, SNF वाढतोय, रेट वाढतंय.
दूध वाढतंय, दूध वाढतंय, तुमचं शेण त्याच्यात ग्रोथ आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि आपलं जे गायांचं आहे हे शेतीसाठी जे यांचं अमृत कोणता गोअमृत,
अमृत म्हणजे तुमचं गोअमृत तयार होऊ राहिलं शेणखत.
हा मग ते जर आपल्याला शेणखत असेल तर ते कमी वापरला जमते. मग याचा हा एक इनपुट फायदा आहे आपल्याला, सगळ्यात महत्त्वाचा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे.
म्हणजे विचार करा, एक तर जनावरांची तब्येत सुधारली बघा, दुसरी गोष्ट अपचनची समस्या सुटली, तिसरी गोष्ट दूध घट्ट यायला लागलं, चौथी गोष्ट जनावरांच्या अंगावर चमक येऊ राहिली,
हा.
हो.
पाचवी गोष्ट तुमचं ह्या सगळ्या क्रियेमुळं दुधाच्या क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये वाढ झाली.
हो.
आणि विशेष काय, हे दूध जे पिणार आहे तो अमृत समान आहे.
आहे ना.
विशेष काय याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमचे रेट वाढल्यामुळे पैसे तुम्हाला जास्त येणार. म्हणजे मला सांगा, याच्यापेक्षाही महत्वाचं तुमचा दवाखाना बंद होतोय ना.
बरोबर.
मग मला सांगा, एवढे सगळे गुणधर्म असल्यामुळं आज मिल्क चार्जर ही संजीवनी म्हणायचं तर नाही तर काय?
संजीवनी, संजीवनी.
काय म्हणतात सर, बरोबर आहे का नाही?
सगळ्यात महत्वाचं आपला जे इतर खर्च आहे तो खर्च कमी होतोय ना,
आता आम्ही सर 10 वर्ष झाले गाय धंदा करतो,
टोटल मेंटल कमी होतं.
डॉक्टरचा खर्च कमी होणार,
पण मी असं इतकं सुट्ट शेण मी अजून पाहिलं नव्हतं.
असं आहे का नाही?
हो.
आता आपण शेण पण पाहूया ना. आता ताजं शेण आता
आणि हे ताजं शेण म्हणलं ह्यांनी, तीच म्हणते कधीच शेण आहे.
नाही नाही नाही, मी असं इतकं सुट्ट शेण अजून पाहिलं नाही.
साधारण,
आम्ही इतक्या वर्ष व्यवसाय करतोय.
हा साधारण तुम्ही कुठल्याही गोट्यामध्ये जा, शेणामध्ये जर आपण पाय ठेवला समजा तर लगेच आतमध्ये जाणार.
लगेच आत जाणार, लगेच आत जाणार.
आता मी पहिले चालून दाखवतो बघा, आता ह्याच्यामध्ये बघा एकदम भुसभुशीत झाले, पण तुमचा पाय कुठे जात नाही.
भुसभुशीत झालंय, भुसभुशीत झालंय.
आता बघा हे शेण आहे तुमचं, बरोबर आहे ना सर? आता बघा, आता हे जे शेण आहे हे लालसर शेण या ना सर, आता हो का, ही शेण आहे तुमचं, शेण बघा कसं आहे, एकदम चहा पावडर सारखं.
चहा पावडर सारखं झालं.
बघा हे दिसतंय का तुम्हाला? एकदम चहा पावडर सारखं. आता बघा इकडे जर तसं जाईल का नाही, हो का, लालसर शेण दिसलं का तुम्हाला? हो का, म्हणजे शेण जे आहे असं शेण, असं लालसरपणा हा पहिले जाणवत नव्हता. कसं असेल माहिती का शेण, शेणाचा वास मारायचा, एकदम वास मारायचा. आता आपण गोट्यात मगाशी उभा राहतो, वास
याचा वास सुद्धा येत नाही,
नाही, वास येत,
बघा ना,
वासच येत नाही.
वास नाही येत, नाही राहत ते.
नाही तर काय काय गोट्यामध्ये उभा पण नाही राहता येत. म्हणजे हे जर असं जर शेण तुम्हाला मिळत असेल, मला सांगा, हे चहापत्ती सारखं जर तुम्हाला मिळत, म्हणजे असा कलर जो येतो ना चॉकलेटी, हा यायचा 20 वर्षापूर्वी, आता येत.
नाही
तुम्हाला काय वाटतं सर, हा शेण सगळं पाहून काय वाटतं? तुमचा अनुभव काय सांगतो, तुमचा स्वतःचा जे आता आहे आणि आता ह्याच्यामध्ये?
नाही, आता मला असं वाटतंय की मिल्क चार्जर चालू केलंच पाहिजे.
क्या बात आहे.
आणि रिझल्ट 100% हे मी डोळ्यांनी पाहिल्यामुळे सांगतोय.
अगदी बरोबर,
100% सगळ्यांनी विश्वास ठेवून ते वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. चेअरमन साहेब काय वाटतं?
आता आमचे व्यवसाय तशी याचा आहेच गायांचं, तर आमचे कधी म्हणजे नजरेतच आलं ना असं शेण
बर बर,
नाही नाही, खरंच म्हणजे पाहून आनंद वाटला.
की बाबा हे.
आज सगळंच बघा ना, उखाणा ते ताजं सुद्धा आता
असं आहे,
हा तेच ना,
लगेच बघा ना.
म्हणजे ताजच आहे याच्यामध्ये. पण तुम्ही कुठं बी उकरा, तुम्हाला शेणामध्ये एकदम क्वालिटी वाटते.
ताजं जरी शेण जरी बघितलं तरी असं एकदम सुटसुटीत वाटते ना.
बघा ना, हे बघा ना, हे शेण म्हणजे बघा ना कसं आहे शेण एकदम. आणि सर विशेष काय माहितीये का, तुम्ही हे शेण 2 महिन्यापूर्वीच असेल वरचा थर, म्हणजे साधारण वाटतंय रोज पडतो याच्यावरती.
हो.
म्हणजे सर आपण इन्स्टंट 2 महिन्यामध्ये शेण टाकून वापरू शकतो असं तंत्रज्ञान कुठंच नाहीये. मग शेण तुमचं
नाही
वर्ष वर्ष ठेवायला लागते, वर्ष वर्ष ठेवायला लागते कुठे.
ओलं टाकू शकत नाही, ठेवावं लागतंय,
12-12 15-15 महिने नाही का केलं तरी सुद्धा शेण असं निघत नाही.
निघत नाही.
आपण जरी टाकायला गेलो ना तर ते वल्ल रचकं निघतंय सगळं.
हा खाली वल्लच निघतंय.
हा
अगदी बरोबर. पण इथं जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला नुसता चहापत्ती सारखं निघू राहिले बघा.
हो हो, लय सुटसुटीत शेण.
आता बघा सर इकडे या, बघा आता इकडे, आता बघा हे शेण आहे ना, हे बघा आता तुम्हाला उकरून दाखवतो बघा कसं आहे शेण बघा.
नाही नाही,
हा
आपले गांडूळ खतागत जाईल.
हे अजून 2 महिन्यात
हो हो, सेम
हा
दोन गांडूळ तर तयारच होत्या ना, 2 महिन्यात
गांडूळ.
सगळे गांडूळ
आज तो ऑलरेडी चहा पत्ती सारखंच होईल सगळं.
तुमचं.
जे रामसर जे सांगू राहिले सगळ्यांना की बाबांनो, तुमची जी आज माती खराब झाली त्या मातीला तुम्हाला गोअमृत सारखं असलं तंत्रज्ञान जर मिळालं आणि एवढं सुपीक सर, तर मला वाटतं की येत्या काळामध्ये तुम्हाला रासायनिक खतं टाकायची गरजच नाही.
हो.
मुळात आपण बंदच केले ती.
गरजच नाही.
पण जे असे शेतकरी आहेत की ज्यांना अजून बी वाटतंय कुठेतरी मनात ना की नाही थोडंसं टाकून घेऊ का, टाकू का, अशासाठी जर असं शेणखत त्यांनी घरच्या घरी तयार केलं, गोअमृतचा कारखाना तयार केला, मला वाटत नाही सर त्याला रासायनिक खतांची गरज पडेल.
बरोबर.
काहीच गरज नाही.
हा, त्याच्यामध्ये
काही गरज नाही.
टोटल एवढं कुजलेलं असलं तर काय
आणि आता जरी रासायनिक खतं घेतली ना, जरी टाकले तरी शेणखताशिवाय पर्यायच नाही.
हा
शेणखत टाकायच लागतं.
ते तर गोअमृतचं असेल.
हो, आता विषयच नाही.
मला सांगा आता शेणखत आपण जे टाकतोय त्याच्यात कस कुठे आहे?
नाही नाही.
काहीच नाही.
मला सांगा, तुम्ही जर चारा आणताय तो जर पचतच नसेल बघा, आणि अपचन असेल आणि अशामध्ये जर पातळ शेण असेल त्याच्यामध्ये ऑलरेडीच बुरशा तयार होऊ राहिल्या, पण अशा बुरशा जर तुम्ही तुमच्या रानामध्ये नेऊन टाकताय म्हणजे तुम्ही काय टाकताय?
भुसाकट टाकतोय आपण.
भुसाखत टाकताय, वरून तुम्ही
हो.
आणि याच्यात एक पण उन्नी नाही निघत.
बुरशा,
आपला उकोंडा उकाडला तर लगेच उन्नी निघते.
हो.
याच्यात उन्नी नाहीच ना.
असं आहे का नाही? मला सांगा ना सर, आपण इथं उभं राहिलोय, वास नावाचा प्रकार बघा की आहे का?
नाही नाही.
नाही ना.
नाही, असं नाही.
अजिबातच नाही. आणि एवढी जण उभं राहिले आपले पाय भरायला पाहिजे बघा, शेणखतात पाय पण नाही भरले, आहे का नाही त्याच्यामध्ये?
नाही ना, लगेच पाय खाली जातो याच्यात शेणखतात.
याच्यातून आपल्याला एक शिकायला भेटतं की तुम्ही मुळामध्ये जी शेणखत आहे, हे शेणखत जर गोअमृत हे जर तयार करायचं असेल तर तुम्ही मिल्क चार्जर सकाळी पहिले 10 दिवस तुम्ही 100 ग्रॅम देऊ शकता आजारी जनावराला. दुधामध्ये जर तुमची दूध असेल आणि ती जर दुभतं जनावर असेल 20-30 लिटरच्या पुढे देत असेल तर तुम्ही 150 ग्रॅम पण द्यायला पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात सर, आपण जे मिल्क चार्जर देतोय म्हणजे समजा <clears throat> तुमचं जर चालू असेल पेंडीमध्ये तर बरेच शेतकरी काय करतात, दूध मग एखादी गाय एखादी समजा असेल तुमची 30 लिटरची आणि तुम्ही तिला 50 ग्रॅम चालतंय, तर मला सांगा इंजन जर मोठा असेल तर पेट्रोल कमी टाकून चालेल का?
150 150 दोन टाइम द्यायला
नाही नाही.
नाही ना.
शेतकरी आपला हात चूक करतो आणि म्हणतो मग रिझल्ट कुठे आहे?
नाही, कमी मिल्क चार्जर गेला ना रिझल्ट बी त्या पटीतच भेटणार, जास्त गेला ना रिझल्ट बी त्या पटीतच भेटणार.
हा, तुमचं ज्यावेळेस हे मिल्क चार्जर बंद होतं मध्ये कधी आधी असं बंद होत राहतं त्यावेळेसचा काय अनुभव येतो
हो हो हो. फॅटमध्ये SNF मध्ये लगेच फरक जाणवायचा आणि दुधामध्ये बी लगेच फरक जाणवायचा क्वांटिटीमध्ये.
क्वांटिटीमध्ये? सकाळी किती द्यायचं आणि संध्याकाळी किती द्यायचं?
100-100 ग्राम द्यायचो. हो हो, म्हशीला म्हशी असल्यामुळे 100-100 ग्राम द्यायचो.
कंटिन्यू म्हशीला द्यायलाच पाहिजे नियमाने. असं जनावरांचा खर्च आता एक डॉक्टरच्या व्हिजिटची फी मला वाटतंय 500 पासून 1000 1,500 आहे का? समजा तिला मुस्टडिया होतोय, तिला चमड्याचे आजार आहेत किंवा जनावर आजारी पडतंय, गुचिडांची समस्या आहे, तर मला सांगा हे गुचिडांची समस्या अशी काही तुमच्या गोठ्यात मला जाणवली नाही, पण तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही, काय व्हायचं, मिल्क चार्जर बंद झालं ना, ताप वगैरे किंवा पोटफुगीचा आजार व्हायचा.
हा बर, हा
म्हणजे अचानक ताप यायचा किंवा पोट फुगायचं पचलं नाही मुळे, मग ते डॉक्टराला एक 300-400 रुपये सहज जायचे.
बर.
ते पूर्ण बंद होतं मिल्क चार्जर चालू केल्यामुळे.
आता जोपासून मिल्क चार्जर चालू आहे तोपासून दवाखाना चालू आहे काय?
अजिबात नाही.
काहीच नाही झाला.
मिल्क चार्जर बंद झालं की लगेच चालू व्हायचं.
क्या बात. <laughs> म्हणजे पोषक तत्व कमी झाले ना, बंद झाले त्याच्यामध्ये.
<laughs>
आता तुमच्या भागामध्ये दुग्ध व्यवसाय तर भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, पण मुळात प्रॉब्लेम काय, त्यांना त्या पद्धतीच्या क्वालिटीचं दूध नाही निघत.
हो, बरोबर
दुसरी गोष्ट, समस्येला शेतकरी ग्रासून गेलेत आणि वरून दुधाचे रेट का कमी झालेत, कारण तुमचं क्वालिटीचं दूध येत नाही ना.
बरोबर. आता मी पण आहे ना दूध घेऊन जातो ना डेअरी, अमोल डेअरी, म्हशीचे जरी फॅट राहिले तरी 7, 7 0, 6.5, 6, लय तर लयच आठात आलेली म्हैस असली तर 8, 8पर्यंत जायची.
मला सांगा. हा हा हा,
तर आपलं कसं सुरुवातीपासून 1-2 महिन्यानंतरच 8 0, 8.5 फॅट चालू होते.
क्या बात आहे. अशा सगळ्या शेतकऱ्याला काय सांगा की जे शेतकरी असे ग्रासून गेलेत?
आणि नाही, मिल्क चार्जर चालू केलं पाहिजे आणि चालू करून नुसतं उपयोग नाही, त्या क्वांटिटीमध्ये गेलं पण पाहिजे ते, तर रिझल्ट चांगला काढते.
सगळ्यात महत्वाचं, तुम्ही अपुरं देऊन उपयोग नाही, 100% गेलं पाहिजे.
हो, बरोबर आहे.
आणि चेअरमन साहेबाला असं मला विचारायचं, चेअरमन साहेब तुम्ही पण बघायला आले, आमची वाट पाहतात तुम्ही. इथं आल्यानंतर जे युट्यूबवर दाखवलं जात आहे, बरेच शेतकरी खाली कमेंट करतात, अरे हे चुकीचं सांगू राहिले, काहीतरी सांगतात, असं होऊच शकत नाही, लबाड सांगतात.
लबाड सांगतात, फेक आहे.
नाही नाही, ते आपण स्वतः इथं <clears throat> पाहिलं, अनुभवलं ना, त्याच्यानंतर आम्हाला जाणवलं की बाबा मी तुम्हाला आल्याला सांगितलं ते वासरू म्हणजे मलाच वाटलं होतं की ते 6 महिन्याचं ते असेल,
तुम्ही आता प्रत्यक्षात आले. हा हा हा
बारक
निघलं दुसरंच. म्हणजे ते जे कमेंट जे करतात हे बऱ्यापैकी काय असते, काही एजन्सी असतात त्यांचे काही लोक असू शकतात, परंतु आपण ज्यांना वाटतंय की हे चुकीचं आहे तर त्यांनी तुमचे मार्गदर्शन घ्यावं, स्वतः यावं, पाहावं
हम्म हम्म
बघावं
आणि मग कमेंट करावं. कारण की एखादं जर माणूस किंवा एखादी कंपनी, आता कंपनीच म्हणायचं तर ती करते, तर उगाच आपण काहीतरी फालतू कमेंट टाकायच्या, जे शेतकऱ्यांना वाटते बुवा आपल्याला इच्छा आहे करण्याची, ते म्हणजे कमेंट वाचून ते थोडं थांबतात.
अगदी बरोबर.
ह्या गोष्टी म्हणजे
म्हणजे त्यांना जर शंका असेल त्यांनी इथे येऊन पाहावं,
स्वतः समोर समोर समोरासमोर पावसात
हा ज्याला शंका आहे किंवा जे कमेंट करतोय की असं झालं तसं झालं तर त्यांनी स्वतः
आणि कमेंट बी अशी करतात, काय काय अपुरे वापरतात, एकच बकेट वापरतात आणि त्यांना रिझल्ट नाही आला की म्हणतात हे बेकार आहे, रिझल्ट
हा
बकेट नाही, काय काय जण किलो नेतात आणि म्हणतात माझ्या दोन गायांना चारलं रिझल्ट नाही.
नाही. हा, रिझल्ट नाही.
1 किलोत कसा रिझल्ट यायचा?
किलोमध्ये रिझल्ट म्हणजे 1 किलो न्यायचं आणि 10-12 जणांना वापरायचं.
1 किलो जातं त्याला, ते बी किती, हा ते बी किती दिवस चारलं तर 15 दिवस चारलं, कसं चारलं तर चमचा चमचा दिलं जेवणाचा.
आणि शेतकऱ्यांचं ना काय
अरे प्रमाण किती
हा
होतंय आता सरासरी असं आता मिल्क चार्जर नसेल, पहिलं आमचं कसं दुसरी पावडर वापरतात, मग एक गाय 10 लिटर दूध देते, मग 10 लिटर दूध देते, मग तिला किती चारलं पाहिजे ते प्रमाण त्यांचं ठरलेलं असते.
प्रमाण आहे. हा
बरोबर.
मग ते जास्त चारल्यानंतर 12 लिटर देणे हा हिशोब नाही शेतकऱ्यांचा, किंवा 10 लिटर दूध देते ना मग तेवढंच चारायचं.
हा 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 हा
माझा हिशोब कसा की बाबा तुम्ही मिल्क चार्जर समजा तुमची गाय 10 लिटर आहे, मग तुमचं जे प्रमाण जर तुम्ही 50 ml 50 सांगितलं तर आपण 70 देऊन पहा ना, 70 देऊन जर 8 लिटर 12 लिटर होत असेल तर चारायला अडचण काय?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा काय बरोबर आहे ना?
विषय कसा आहे माहितीये का, दूध वाढायचा विषय ते लय लांबचा.
हा, जनावरांचं आरोग्य पण ठीकठाक
जनावराचा जर बाकी मेंटेनन्स कमी झाला तर तुमचा बाकी सगळा
त्याच्याकडे
राहते.
खर्चाचं बाकी.
अगदी बरोबर.
लक्ष नाही, फक्त दूध वाढलं पाहिजे.
हा दूध वाढायचं शेतकऱ्यांनी नुसतं दुधावर देऊ नये, दुधावर भरते ऑटोमॅटिक वाढत
हा बरोबर.
गाभण राहण्याचं काय,
बाकी प्रॉब्लेम.
गाभण राहण्याचा काय विषय? म्हणजे समजा तुम्ही मिल्क चार्ज देत होता, जनावर व्हीटवर व्यवस्थित येतात का?
हो हो, हिटवर मिल्क चार्जर होतं ना चालू, तेव्हा हिटवर व्यवस्थित द्यायचे जनावर, म्हणजे महिन्याच्या महिन्याला हिट
हा हा
3
दाखवायचे.
3 महिन्यामध्ये.
महिन्यातच हिटवर आली होती. हा, तशी 4-5 महिने घ्यायची मग आधी मिल्क
हो, 2 महिन्यातच
वर्ष
चार्जर.
अच्छा.
मिल्क चार्जर नसला की.
वर्ष वर्ष लागत नाही म्हैस, जर मिल्क चार्जर नसलं ना
हो.
नाही ना, म्हणजे
हा,
म्हशी जात भाकड काय जास्त.
हिटवर 5 महिन्याच्या पुढे यायची तशी.
आता तुम्ही दूध खाता का घरी?
हो, खातो ना दूध.
अच्छा, काय दुधाची क्वालिटी काय?
नाही, दुधाची क्वालिटी आधीपेक्षा म्हणजे चांगलीच आहे क्वालिटी, म्हणजे आम्हाला ती <laughs> नाही चेहऱ्यावर.
तुमच्या चेहऱ्यावर पण दिसायला लागले आम्हाला. <laughs> तेच आहे ना चेहऱ्यावरती.
नाही, आहे क्वालिटी.
किती म्हणजे दुधाची साईम असेल, त्याची क्वालिटी असेल, खायला चव असेल. चहा पिता का तुम्ही घरी दुधाचा?
चव हो, चहा पण पितो. हो.
चहा एकदम घट्ट.
काय वाटतं? हा,
चहा एकदम म्हणजे काय त्याचा काही हेच नाही विषय.
म्हणजे घरामध्ये परिस्थिती बदलली, थोडंसं असं वाटतं की शांत शांत वाटतंय, थोडं शरीर हलकं झालंय.
हं.
म्हणजे कशामुळं? कारण बऱ्याच वेळा काय होतं, त्या दुधामध्ये जी क्वालिटी आहे, जी औषधी गुणधर्म आहेत ना,
नाही ना, फरक रिझल्ट आहे. क्वालिटी.
बरोबर.
तुमच्या शरीरामध्ये चेंजेस सुद्धा आणतात.
चेंजेस होतात, बरोबर.
विशेष म्हणजे सर तुम्हाला सांगायचं, मिल्क चार्जरचं जर दूध चालू केलं तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमच्या घरामधले 80% आजार गायब होतील. कारण आता डॉक्टर काय सांगतो, ज्यावेळेस तुम्ही एखादं मिल्क चार्जर दूध चालू करते बाहेरचं कुठलं पण, मला सांगा त्या दुधात क्वालिटी नाहीये, विषमुक्त दूध येऊ राहिलं. मला सांगा ज्याच्या शेणच पातळीवर राहिलं ते अपचन मधलं तुमचं दूध तयार होऊ राहिलं आणि अशामध्ये बॅक्टेरियाचा काउंट जास्त राहतोय.
जास्त.
आणि जे दूध तुम्ही असं तुमच्या घरामध्ये नेताय आणताय त्याला चव नाही, अशी क्वालिटी दूध तुम्ही खाताय. मला सांगा त्या दुधातनच आजार होऊ राहिले.
बरोबर.
डॉक्टर ज्यावेळेस जातो ना, डॉक्टर काय म्हणतो, जे बाळ आजारी असतं ना त्यावेळेस तुम्ही दूध नका देऊ.
दूध नाही.
पण आज अशी वाक्य सर खुडावं लागेल, जर बाळ आजारी असेल तर फक्त आणि फक्त मिल्क चार्जरच दूध द्या.
दूध द्या. हो.
का हो सर, बरोबर आहे की नाही?
सर, माझी परिस्थिती अशी, माझं वय 50च्या पुढे गेल्यानंतर की मला काही थोडंफार कष्टाचं काम केलं की मला झोप यायची.
हा हा बर,
आज मी गेले 4 महिने झाले मी दूध मिल्क चार्जरचं कंपल्सरी चालू आहे आपल्याकडे म्हशी म्हशी आहे.
हा,
तर माझे 14 तास 15 तास काम होते आता.
काय बोलता?
14 अहो ते सगळं आता ते माझे ते एरियातले लहान लोक म्हणतात, तू काय मग केलं बुवा असं वेगळं असं तुझं झालं तुझं असं.
हा, 50 वयाच्या पुढं,
आज माझं 54 वर्ष वय सर, 54 वर्ष वय आणि माझं काम 5ला सुरू होतं आहे, 8:30-9ला रात्री संपते.
क्या बात आहे. हा,
आणि तेही ते मी सांगतो, मी स्वतः सांगतो, मी कष्टाचं काम करतो.
असं आहे ना?
हो
पण तुमच्याकडे बघून वाटत नाही तुमचं 54 वय असेल, आहे की नाही?
सर. सर ते ते आत्ता माझ्या मताने हे ते मिल्क चार्जरचं काय झालं असेल.
हा, <laughs>
मला सगळे लोक म्हणायचे तू थकलायस आता थांब जरा तू म्हणायचे, पण आता म्हणतात उलट आमच्यापेक्षा तू पुढं का चाललायस.
क्या बात आहे, असं आहे ना?
ह्या गेल्या 5 महिन्यातलीच का नाही, 4 महिन्यात. हो
म्हणजे खरं जर पाहायला गेलं ना, आज यंग मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा सर तुम्ही पाहिलं तेज नाहीये.
नाही, नाही. बरोबर.
जी तेज पाहिलं ती तेज नाही, काय नाहीये. ती मला सांगा, कांद्यासारख्या गोष्टीला जर तुम्ही दारू फवारत असाल तुम्हाला कुठून एनर्जी भेटणार आहे?
नाही, नाही.
बरोबर आहे की नाही सर? म्हणजे त्यांच्या मुलांना वाटतंय, त्यांच्या वडिलाला की आपल्या मुलांनी अमृत प्यावं, आणि तुम्ही त्या कांद्यामार्फत जर दारू पाजत असाल तर ते पोरगा दारू नाही पिणार तर काय पिणार?
बरोबर बरोबर सर,
आता आम्हीच मिलच्या आपल्या वैदिकचं वापरण्यापूर्वी आम्ही बी एक मागच्या वर्षी कांदा होता त्याला देशी दारूची फवारणी घेतली होती, कारण चालला तसा होता त्यामुळे.
हा बघा, <laughs> म्हणजे पहिली गोष्ट आपण दारू फवारायची, आपणच मार्केटला दारू घालायची, आणि समाजामध्ये ज्यावेळेस दारू प्यायची उत्तेजना पैदा होते, मला वाटतं इथूनच पैदा होऊ राहिली. हा, म्हणजे आपणच फुगवण्यासाठी सगळ्या गोष्टी करतोय.
बरोबर सर.
मग मला सांगा, तुम्ही दारूला पैसे खर्च करायला तुमच्याकडे पैसे आहेत, अमृताला पैसे खर्च करायला नाहीत तुमच्याकडे. हे दुर्दैवी अवस्था आहे आपल्याकडे. का हो सर, बरोबर आहे की नाही?
स्वतः स्वतः तयार केली ही दुर्दैवी परिस्थिती.
हा हा, म्हणजे तुम्हाला दारू आणून फवारायला टाइम आहे, तो विष पाजायला लोकांना टाइम आहे, पण अमृत समान तुम्ही जर मिल्क चार्जर त्या ठिकाणी देत असाल तर ती पुण्य सर वेगळी आहे ना. आज हजारो लोकांचं घर उद्ध्वस्त व्हायला लागलं, आज कॅन्सर सारखे घराघरात घुसू राहिले, पण अशा मार्फत माध्यमातून जर आपण मिल्क चार्जर सारखी प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे आपल्याकडे, मी तर मला असं वाटतं की जर प्रत्येक घरांमध्ये एक जरी बकेट वापरली ना सर, आणि एक जनावर जरी दिली ना, आणि त्याचं दूध जरी खाल्लं ना, मला वाटतं दवाखाने बंद पडायला उशीर नाही लागणार.
तरी चालेल.
ते बंद पडावे याची आपल्या अपेक्षा नाहीये, पण ते असून तरी फायदा काय? म्हणजे दवाखाने जर तुमच्या गावात जर वाढत असतील तर याचा अर्थ तुमचा विकास नाहीये.
अहो, जेवढं कमवायचं तेवढं त्यांच्यात धन करायचं.
समाजाला ते घातकच झाले सर सगळे सगळे.
हा, म्हणजे दवाखाने वाढतात म्हणजे तुमच्याकडे पेशंट वाढू राहिले.
पेशंट वाढवले.
रोगाचे दवाखाने येण्यापेक्षा आरोग्याचे यायला खूप हे आहे. का हो? आरोग्याचं आलं पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, बरोबर आहे की नाही?
आरोग्याचं दवाखाना पाहिजे.
कपिल सर नमस्कार
शिंदे सर.
नमस्ते.
आणि शिंदे सर नमस्कार.
नमस्कार.
सांगा कपिल सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कपिल अरविंद शितोडे. मी दौंड तालुक्याचं पूर्ण काम पाहतो. माझा मोबाईल नंबर आहे 9925072371.
ओके सर नमस्कार, तुमचाही परिचय द्या आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी संतोष शेखान शिंदे, राहणार पाटस. माझा मोबाईल नंबर आहे 9623760787.
ओके, खूप खूप धन्यवाद सर्वांचं, आभार सगळ्यांचे, thank you.